नाशिकमध्ये तपोवन परिसरातील 1800 झाडांवरून सुरू झालेल्या संघर्षाला आज मोठं वळण मिळालं आहे. वृक्षप्रेमी अभिनेते Sayaji Shinde यांनी थेट तपोवनातूनच कुंभमेळी मंत्री गिरीश महाजनांना आव्हान दिलं आहे. Sayaji Shinde म्हणाले, झाडं ही प्रभू रामापूर्वीची आहेत. साधू आले, गेले, मेले कळत नाही, पण झाडं जगली पाहिजेत. आमच्या आईवडिलांवर हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. ते पुढे म्हणाले, Girish Mahajan, तुमची माझ्याशी दुश्मनी नाही आणि झाली तरी काही फरक पडणार नाही. या वक्तव्यानंतर तपोवनातील वातावरण आणखी तापलं आहे. दरम्यान साधुग्राम प्रकल्पासाठी महापालिकेने तब्बल 1825 झाडांना मार्किंग केल्याने नागरिक संतप्त झाले असून तपोवनात वृक्ष आलिंगन म्हणजेच चिपको आंदोलन तीव्र झालं आहे. जनसुनावणीत हजारो नागरिकांनी ठाम भूमिका घेतली. साधुग्राम दुसरीकडे उभारा, तपोवनातील एकही फांदी तोडू देणार नाही. Sayaji शिंदेंनी इशारा दिला, एक झाड तोडलं तर 100 जणांचं बलिदान देऊ. तसेच 220 कोटींच्या टेंडरचा उल्लेख करत त्यांनी प्रशासनावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. तर दुसरीकडे मंत्री Girish Mahajan यांनी स्पष्टीकरण दिलं, मोठ्या झाडांना हात लावणार नाही, गेल्या 5-7 वर्षात उगवलेली झाडं दुसरीकडे लावणार आहोत. तपोवन वाचवण्यासाठी नाशिककरांचा संघर्ष आता राज्यभरात चर्चा निर्माण करतो आहे.